नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज उपवासासाठी लागणारी वरीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा हे रेसिपी बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मिरचीचा ठेचा करून घेऊयात. इथे जाड तळाची कढई घेतलेली आहे. यात शेंगदाणे घालूयात. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत त्याच्या साला फुटेपर्यंत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते एका वाटीत काढून घेऊयात. मिरची भाजून घेऊयात. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्तही करू शकता. हा ठेचा भाजण्यासाठी एक चमचाभर तेल घालूयात. तेलात मिरची भाजून झाली की यात भाजलेले शेंगदाणे घालायचे. तुम्ही कच्चे शेंगदाणे घातले तरीही चालेल. जिरं घालायचं. जिरं जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही इथे घालू शकता. कोथिंबीर घालायची आहे. खूप सारी अशी कोथिंबीर घातली आणि हे सगळं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे सगळं साहित्य तेलात मस्त फ्राय करून झालेलं आहे. ते थोडं थंड होऊन देऊयात. झाल्यावरच हे मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं किंवा तुम्ही खलबत्त्यात कुटून घेतलं तरीही चालेल. इथे मिक्सरला वाटून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही या ठेच्यात थोडा लिंबाचा रस घातला तर खूप अप्रतिम चव लागते. नक्की ट्राय करून बघा. तर इथे ठेचा तयार आहे. जाडसर असंच काढलेलं आहे. आता भाकरी करून घेऊयात. इथे एक वाटी एवढं वरीचं पीठ घेतलेलं आहे. वरीच्या पिठात तुम्ही थोडं मीठ घातलं तर चव चांगली लागते. तर इथे कोमट पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोमट किंवा गरम पाणीनेच पीठ मळायचं, जेणेकरून भाकरी मऊ राहते. तर इथे पीठ मळून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मऊसूद असं पीठ मळून तयार झालेलं आहे. याचे गोळे करून घेऊयात. मला ज्या आकाराचे गोळे तयार हवे आहेत, छोटे किंवा मोठी भाकरी, त्या आकाराचे तुम्ही गोळे तयार करून घ्यायचे आहे तिथे. तर इथे भाकरी थापण्यासाठी पोलपाट घेतलेला आहे. पोलपाटावर थोडंसं पीठ घातलं आणि आपण ज्या पद्धतीने तांदळाची वगैरे भाकरी करतो त्या पद्धतीनेच हे भाकरी करून घ्यायची आहे. पातळ अशी भाकरी करायची आहे. कडेने थापत थापतच ही भाकरी करायची, जेणेकरून ही भाकरी पटकन गोल होते. तुम्ही बघू शकता तर इथे भाकरी थापून झालेली आहे. खूप पातळ अशी भाकरी थापलेली आहे. मस्त भाकरी शेकवून घेऊयात. इथे तवा तापलेला आहे आधीच, त्यावर भाकरी घालून वरून थोडंसं पाणी लावायचं आणि भाकरी दोन्ही बाजूने शेकवून घ्यायची व्यवस्थित. भाकरीवर लावलेलं पाणी सुकलं की भाकरी उलथण्याने उलथून घ्यायची.
ते दोन्ही बाजूने भाकरी शेकवून झालेली आहेत, त्याच्या कडाही शेकवून घ्यायच्या व्यवस्थित. वरीची भाकरी आणि मिरचीचा झणझणीत ठेचा तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मऊसूद भाकरी आणि मिरचीचा उपवासाचा ठेचा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान छान नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.